एकादशी म्हटलं जातं. विठुरायाचं दर्शन आपण पाहू शकतो. आपल्याबरोबर मंत्री girish mahajan आहेत. अ, साहेब, विठुरायाला काय साकडं घालताय?
साकडं काय घालायचं परमेश्वरला? आम्ही फक्त मागणी केलेली आहे, विनंती केली आहे पांडुरंगाकडे की बाबा आता चांगला दमदार पावसाची सुरुवात झालेली आहे, चांगला पाऊस पडला आहे, पीक परिस्थिती चांगली आहे आणि त्यामुळे जवळपास वीस ते पंचवीस टक्के भाविक वारकरी त्यावेळेला जास्त मोठ्या संख्येमध्ये दरवर्षीपेक्षा या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला आलेले आहेत. अशीच परिस्थिती कायम असू दे, चांगला पाऊस पडू दे, चांगलं पीक असू दे, आमचा बळीराजा जो आहे त्याच्यावर कृपादृष्टी ठेव, एवढंच पांडुरंगाच्या चरणी मागणी आहे.
अ, सध्या मंत्रिमंडळामध्ये अ, मराठा आरक्षणाचा विषय आहे, त्या संदर्भात कसं पाहता?
पाहता काय तर मला आपण असं वाटतं की मी पांडुरंगाला ही विनंती करेल की बाबा सगळ्यांना ज्याच्या वाट्याचं बरोबर मिळू दे, सगळ्यांना सद्बुद्धी दे आणि कुठेही दोन समाजामध्ये वाद निर्माण होईल, तेढ निर्माण होईल असं कुठेही होऊ देऊ नको. आणि खरं आहे की आपण आपल्या भूमिका ही पाहिजे की आम्ही शेवटी हिंदुस्थानी, आम्ही देशवासी आहोत. आमच्या आमच्यामध्ये आम्ही प्रत्येक जातीत भांडत राहिलो तर मला वाटतं मग देश पुढे कसा जाईल? विकासाच्या दृष्टीने आम्हाला पुढे जायचं आहे, आमच्या देशाला आम्हाला सुपर पॉवर करायची आहे. आज आम्ही इतक्या पुढे वेगाने चाललेलो आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही समाजा समाजामध्ये भांडत राहिलो, जातीपातीमध्ये भांडत राहिलो तर मला वाटतं हे काही योग्य होणार नाही. आणि म्हणून सर्वांनाच माझी विनंती आहे, कोणी टोकाची भूमिका घेऊ नका. पांडुरंगाला मी विनंती करणार आहे की बाबा ज्याच्या ज्या हिशाला सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांना सुखी समाधानी ठेव.
Arun Babar, news state Maharashtra.